पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा मार्ग बदलून अहिल्यानगर शिर्डी मार्गे नेण्याचा निर्णय हा संगमनेरसह संपूर्ण दक्षिण अहमदनगर जिल्ह्यावर केलेला सरळ सरळ अन्याय आहे. या प्रदेशातील लाखो नागरिकांच्या हक्कावर गदा रमणारा या निर्णयाचा आम्ही कडक शब्दात निषेध करतो, असे दत्ता ढगे आणि त्यांच्या सहकार्याने निवेदनात म्हटले आहे. तर संगमनेरसारख्या सर्वात मोठ्या आणि मध्यवर्ती तालुक्याला रेल्वे मार्गातून वगळणे हा विकासावरील खुला आघात आहे. मूळ रूट संगमनेर मार्गे जाण्यास पूर्णतः योग्य होता. अंतर कमी, लोकसंख्या अधिक, औद्योगिक पट्टा विकसित, शेती उत्पादनासाठी सर्वोत्तम. यानंतरही हा भाग वगळला जाणे हे आम्हाला कोणत्याही परिस्थितीत मान्य नाही. एकंदरीत संगमनेरला वगळणे म्हणजे काय, तर विकास खुंटवण्याचा जाणून बुजून प्रयत्न केल्याचा आरोप करत शिवा आर्मी संघटनेनं कशा आशयाचं निवेदन प्रांत अधिकारी यांना दिले आहे.
आता निवडणुकीच्या सगळ्या धुरळ्यात रेल्वे कुठं जाणार याच्यावर जोरात चर्चा सुरू होती. कोण म्हणत होतं ती काय नेहरू गार्डन मधली रेल्वे का पळवायला, आणि कोण आणखी काय काय बोलत होतं. परंतु निवडणूक कुठं संपते नाही, मतदान तर दोनच दिवस झाले, एकच दिवस झाला खरं तर. त्याच दुसऱ्या दिवशी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केलं की जी संगमनेर मार्गे प्रस्तावित असलेली हायस्पीड रेल्वे होती ती शिर्डीवरून पुणतांबा मार्गे पुन्हा अहिल्यानगर मार्गे जाणार. म्हणजे आता आपल्याकडे एक म्हण होती पुण्यावरून पुणतांब, त्याच्याऐवजी आपल्याला आता पुणतांब्यावरून पुणे म्हणण्याची वेळ संगमनेरकरांवर येणार आहे. ही रेल्वे तिकडनं जाताना अनेक जण म्हणतायत की नाही नाही GMRT अमुक तमुक धमुक आणि राजकीय याच्यात काही नाही, राजकारण काही नाही. किती वेळात काढणार तुम्ही लोकांना? अगदी स्पष्ट दिसतंय की जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले शिर्डीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की शिर्डी मार्गेच मी रेल्वे नेणार, आणि तिथून पुढे सगळ्या गोष्टी बदलल्यात. तोपर्यंत इकडचे रूट प्रस्तावित जाहीर झालेले होते. काही शेतकऱ्यांच्या जमिनीचं ॲक्वायर करण्याचं काम सुरू झालेलं होतं आणि नंतर ती रेल्वे वळवली गेली. त्याच्यामुळे जर कोणी म्हणत असेल राजकारण नाहीये तर ते लोकांना वेड्यात काढतायत. ही रेल्वे संगमनेर मार्गे न गेल्यामुळे संगमनेरचं कधीच भरून न येणारं नुकसान होणार आहे. या अगोदरही संगमनेर बचाव कृती समितीच्या माध्यमातून आम्ही मोठं आंदोलन केलं होतं जिल्हा रेल्वे आणि आश्वीच्या प्रश्नावरती. त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की जाणार नाही रेल्वे, परंतु हे असं तोंडी शब्दांना काही किंमत नसते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे कारस्थान आहे सगळं संगमनेरचा विकास खुंटवण्याचं कारस्थान आहे असं एक संगमनेरकर म्हणून आम्हा सगळ्यांना वाटतं. यात राजकीय हस्तक्षेपाचं तर तुम्हाला मी अगदी स्पष्टच सांगितलंय. आणि ह्या प्रकल्पाचा जो मुख्य हेतू होता, शिर्डी ऐवजी या मार्गे जी रेल्वे जाणार होती नाशिक संगमनेर आणि जो जुना जुन्नर मार्गे प्रस्तावित रूट होता, त्या रूटचा हेतूच हा होता की हे अंतर 2 तासावरती आलं असतं, जे आता 7-8 तास लागते रेल्वेनं, ते अंतर कमी व्हावं हा मुख्य हेतू होता. ते मूळ हेतूलाच हरताळ फासला गेलाय. आता GMRTच्या नावाखाली जे काही चाललं, अगोदर GMRTला अडचण नव्हती आणि नंतर कुणाला तरी ती रेल्वे इकडून न्यायची नाही दुसरीकडून न्यायची म्हणून GMRTला अडचण निर्माण झाली. आता त्यातला पुढचा आणखी मुद्दा असा बघितला GMRTच्या बाबतीतला, तर जगभरात अशा एरियांमधनं रेल्वे नाही आहेत का? आहेत. GMRT जिथे त्या एरियात का हाय टेन्शनच्या विद्युत तारा नाही आहेत का? आहेत. मग तरीही ही नाटकं कशासाठी? आणि याच्यावरतीही पर्याय अनेक आहेत. ते पर्याय वापरून, तंत्रज्ञान वापरून जगभरात असे प्रकल्प राबवले गेलेत अशा संवेदनशील ठिकाणी.
भुयारी मार्गाचा प्रकल्प करता येऊ शकतो, भले तो खर्चिक होईल, त्याला पर्यायी शिल्डेड प्रकल्पाचाही एक पर्याय आहे, किंवा एक 5, 7, 8 किलोमीटरचं अंतर वाढेल. मी म्हणतो अगदी 20 किलोमीटर अंतर वाढू द्या, तरीही त्या प्रकल्पाला वळसा घालूनही जाता येईल. परंतु तसं न करता अगदी रूटच बदलून टाकायचा आणि संगमनेरकरांना रेल्वेपासून वंचित ठेवायचं, संगमनेरला विकासापासून वंचित ठेवायचं. आमची जी शेतकऱ्यांची लेकरं आज इथनं जाणं येणं शक्य होत नाही रोजच्या ट्रॅफिकमुळं, अंतरामुळं. जी रेल्वे झाली तर एक तासात सकाळी कामावर जाऊ शकते, संध्याकाळी एक तासात आईबापांजवळ येऊ शकतील, कुटुंबाकडे लक्ष देऊ शकतील, त्यांची सोय होईल. सगळ्यांचं नुकसान यामुळं होणार आहे. त्यामुळं मी सगळे संगमनेरकर म्हणून शिवआर्मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन मोठ्या ताकदीनं हे आंदोलन संगमनेरकर उभं करतील. आणि जर सरकार ऐकत नसेल तर नाशिक पुणे हायवे बेमुदत बंद करण्याचं कामही आम्ही सर्व करू. धन्यवाद.
आज शिवआर्मी आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संगमनेरची जी रेल्वे पळवण्यात आलेली आहे त्या संदर्भात निवेदन द्यायला आम्ही सगळे इथं आलो होतो. खरं तर दोन वेळा सर्वे झालेले आहेत आणि पॉझिटिव्ह सर्वे आहेत. जर दोन्ही सर्वे पॉझिटिव्ह आहेत तर तिसरा सर्वे निगेटिव्ह कोणाच्या हस्तक्षेपाने येऊ शकतो हा खरं संशोधनाचा विषय आहे. निवडणुकीच्या काळामध्ये नेहरू गार्डनमधली रेल्वे गाजली, पण संगमनेर पुण्याची, नाशिक पुण्याची रेल्वे कुणी पळवली? संगमनेर जिल्ह्याचं जे होणार होतं ते कुणी पळवलं? या संदर्भाने ही रेल्वे जोपर्यंत या मार्गाने मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही नाशिक पुणे हायवेवरती आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हा सरकारला इशारा आहे की जे आश्वासनं तुम्ही संगमनेरच्या सभेमध्ये दिलेली आहेत सगळ्यांनीच, ती आपण पाळावीत एवढी संगमनेरकरांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिवआर्मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नाशिक पुणे शिर्डी ही जी रेल्वे प्रकल्प आहे आणि त्याचा जो रूट बदलण्यात आलेला आहे तो आहे त्या आधी जो ठरला होता त्याप्रमाणेच करण्यात यावा यासाठी या ठिकाणी निवेदन देण्याचं त्यांनी ठरवलं. आणि त्यासोबत आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष वैभवजी मोकळ, माजी तालुका अध्यक्ष संदीपजी मोकळ, आमचे मित्र रजत औसक, त्याचप्रमाणे दत्ताजी ढगे शिवआर्मीचे अध्यक्ष, बाकी इतरही सर्व शिव आर्मीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य इतकंच की या ठिकाणी दत्ताजी ढगे यांनी अतिशय मोजक्या शब्दात हा जो प्रकल्प आहे हा कशा पद्धतीने संगमनेरकरांच्या दृष्टीने किती फायद्याचा आहे आणि हा प्रकल्प, हा रोड, हा मार्ग वेगळ्या पद्धतीने जर गेला तर संगमनेरकरांचं किती नुकसान आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं कामानिमित्ताने, रोजगाराच्या निमित्ताने पुण्याला जातात आणि जर हा रोड, हा मार्ग दुसऱ्या शिर्डीच्या मार्गे जर गेला तर आहे तशीच परिस्थिती राहणार आहे, याच्यात कोणताच बदल होणार नाही. आणि म्हणून शिवआर्मीने जो हा निर्णय घेतलेला आहे आंदोलन करण्याचा, त्याला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही संगमनेरच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. आणि जर हा हा मार्ग जर बदलण्यात आला तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू, अशी मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.